बिंदास्त माझ्याकडे ऑर्डर करा. ड्रेसेस नाही पोचले तर परत पैसे द्यायची जिम्मेदारी आमची असते. असं घेऊन शिवत नाही, मला प्रॉपर सगळा माप घेते. म्हणजे जर जुन्या साड्या असतील तर तुम्ही मला कोरिअर करू शकता. हा ड्रेसला खूप छान रिप्लाय आला, त्याबद्दल तुम्हाला प्राइस सांगितले विथ शिपिंग पूर्ण ड्रेस. हा जरा पोटाचा घेर असेल तर ड्रेसला खूप विचार करून शिवायला. माझ्याकडे पाचशे ते साडेसातशे, जास्तीत जास्त नऊशे. एकदा ट्राय करा, आयुष्य एकदाच मिळणार. हा असा दिसतोय तसा दिसतोय. मी शॉर्ट व्हिडिओ पण तुमची ऑर्डर असेल तर आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. ह्यातही कलर सगळे अवेलेबल आहेत. आणि दुसरी व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच जणांचे प्रश्न यायला लागले, त्या प्रश्नाचे उत्तर मी ह्याच्यामध्ये देते जे साड्या ड्रेसेसबद्दल आहे. आता मी हे जे वेअर केलेले हे साडीचा ड्रेस आहे, मैत्रिणीसाठी पण शिवले मी, माझ्यासाठी पण शिवले. तर तुमच्याकडे जुन्या साड्या असतील तर तुम्ही मला कोरिअर करू शकता, मला व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करू शकता. जो माझा नंबर आहे ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दिसेल तुम्हाला तो number nine four double two triple six five three झिरोवरती. ह्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, पोस्टाने पाठवायचं आहे किंवा कोरिअरने. पोस्टाने पाठवतील, तीन चार साड्या असतील तर साठ सत्तर रुपये तुम्हाला खर्च येतो. माझ्याकडे जेव्हा त्या साड्या येतात तुमच्याशी मी व्हॉट्सअपवरती बोलते किंवा व्हिडिओ कॉल करते, मापं घेते, त्यानुसार मी ते ड्रेसेस शिवते. तर मी फक्त एकच मासं घेऊन शिवत नाही, मला प्रॉपर सगळा माप घेते. म्हणजे शोल्डर, मुंडा कट, छाती, कमरेची कमरेची उंची, कमर घेर, उंची, सगळं बाही दे, म्हणजे तुम्हाला परत काही करावं लागणार नाही. कदाचित उन्नीस वीस काय फरक पडला तर तुम्ही थोडीशी शिलाई करून घेते. गळा ते आहे तर सगळ्यांचा बॉडीचा जो माप असतो तो वेगळा असतो. हा रेडीमेड तुम्ही X L, L, M, size double X L तर तसंही त्यानुसार आम्ही शिवून देतो. शक्यतो मी मापं घेते, मगच मी ड्रेसेस डिझाईन करते. माझ्याकडे कुठलेही स्टॉकमध्ये कुठलेही ड्रेसेस अवेलेबल नसतात. जेव्हा तुम्ही ऑर्डर देता त्यानुसारच तुमच्या मापानुसार मी ते ड्रेसेस तयार करते आणि घरपोच प-, प-, पाठवते. हा ड्रेसला खूप छान रिप्लाय आला, त्याबद्दल धन्यवाद. ही साडी भक्तीची होती माझ्या मैत्रिणीची, तिने शिवून घेतलं पण खूप जण आवडले. तर मी काय केलं, जिथून मी साड्या मागवते मी त्यांना दोन तीन ठिकाणी कॉन्टॅक्ट केले. ते बोलले की असे मिळत्या जुळत्या साड्या मिळतील. ज्यांनी ऑर्डर दिले नाशिकवरून आहे, पुण्यावरून आहे, दोघी तिघींचे व्हिडिओ कॉल करून त्यांना साड्या दाखवणार आहे. त्यानंतर त्या साड्या सिलेक्ट करतील, त्यानंतरच ते ड्रेसेस शिवले जातील. सेम मिळणं कठीण आहे, उन्नीस वीस मिळतं जुळतं मिळेल. त्यानंतर ह्या ह्याच्याबद्दल खूप जण विचारायला लागले. जो धनश्रीसाठी मी शिवला होता आणि तिने बऱ्याचदा वापरला आणि दुसरंही ती रेडीमेड पण घेतले, त्याचा आणि त्याच्या किमतीत खूप फरक होता, म्हणून तिने तिच्याकडची अशी मला साडी पाठवली होती. मी सविस्तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, पण परत परत प्रश्न यायला लागले, त्यामुळे मी परत हे कव्हर करते. हे दुसरी ऑर्डर आहे माझी, भक्तीचं शिवून झालं, हे दुसरी आहेत. हे ऑनलाईन साड्या मिळतात, सगळीकडे रेट वेगवेगळे आहेत. मी चांगल्या प्रतीचं मागवते. तर ह्या साड्या ह्या ड्रेसची किंमत आहे दीड हजार, कारण हा पूर्ण असा अंगरखा पॅटर्न आहे आणि हे डिझाईन तुम्ही पाहू शकता.
आणि हे मागे असे आणि मागे असे फुलं जे तिने घातले त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये फरक असेल, मी तेही सांगते त्याचा ह्याचा, पण तरी ह्या लुक मिळता जुळता खूप छान दिसतो. भक्तीने एक फोटो पाठवले, तो हवा तर मी थंबनेलला लावण्याचा प्रयत्न करेन. आणि हा असा आणि ह्या साईडला असे ह्याचे लूप आहेत आणि असा डिझाईन खूप सुंदर आहे. त्या व्हिडिओला किती मेसेज आहेत आणि किती व्ह्यूज आले ते तुम्हाला दाखवते. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, आजच मी तुम्हाला सांगते, वाचून दाखवते मी तुम्हाला. नंबर हे नाही करणार. हॅलो ताई, सा साडीचे ड्रेस शिवायचे शिवून देणार का? मी विक्रोळी विक्रोळीला राहते. मी त्यांना बोलले हो, फोन करा, ह्याच नंबरवर कॉल करू का, हा सांगितलं. मी तुम्हाला हा मेसेज दाखवण्याचा प्रयत्न करते. तर असे बऱ्याच जणांचे मेसेज असतात. त्यानंतर हा आजचा आहे आणि काल पण मेसेज होता, म्हणजे रोजचे दोन चार तर असतात. हां हा तुम्ही पाहू शकता. I am from Mumbai Wadala, can you stitch dress and send save your video first time. म्हणजे तिने माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघितला आणि मी तिला सांगितले की मी शिवून देते आणि तू तुम्ही जे ड्रेस हवे असतील ते हे करा. बरेच जण आता व्हिडिओ पाहत असतील माझे, जे किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती देते. तर माझा जो नंबर आहे, समजा एखाद्या मोबाईलमध्ये एखाद्या ह्याच्या वेळेस तुम्हाला नाही मिळालं, दोन तीन तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहिलं तर तुम्हाला तो नक्की मिळून जाईल. मी फॅन बंद केलं आहे आणि मला घाम येतो आहे. एक मिनिट, एक दोन मिनिट मी फॅन चालू करते, जमणार नाही मला. यूज आहे त्याला बऱ्याच लोकांनी विचारले व्हाईट ड्रेसचा प्राईस काय आहे, म्हणजे ह्या ड्रेसचा ह्याचं तुम्हाला प्राईस सांगितले विथ शिपिंग पूर्ण ड्रेसला दीड हजाराला भेटेल. त्याच्यानंतर मॅडम तुम्ही कुठं राहता, हा कॉमन विचारण्यात येणारा प्रश्न आहे. मी बोईसरला राहते, पालघर जिल्हा. तर इथे मी घरातूनच कामं करते. बरेच जण शॉपचं विचारतात, माझं शॉप नाही, मी घरातून काम करते. त्यानंतर काय विचारलं तुम्ही, ताई मला कपडा पाहिजे होता, अस्तर आणि वन पीस मटेरियल पाय प्लीज. तुम्हाला हवा असेल, अगर अवेलेबल असेल माझ्याकडे, मी जिथून मागवते तिथून मी मागून तुम्हाला देऊ शकते. हां, हा माझ्याकडे अवेलेबल म्हणजे मी साड्या मागवते त्यानंतर मागव देते. जे प्राईज आहे त्या प्राईज नाही, कारण तुम्ही स्वतः शिवत असतील किंवा तुम्ही व्यवसाय करत असेल तर ते नक्की आणून देईन मी, माझ्याकडून ते तुम्हाला मदत होईल, हेही मी तुम्हाला सांगते. त्यात कुठलाही नाही, जो बिल येईल ते बिल तुम्हाला हे करणार, तेच तुम्हाला ट्रान्सफर करावं लागेल मला. त्याच्यात कुठलंही पर्सेंटेज हे ते काहीही मी काढत नाही, कारण हा तो माझा कपडा विकण्याचा माझा व्यवसाय नाही. मी ड्रेस शिवून विकते, शिलाई घेते, हे एवढंच आहे. त्याच्यानंतर बऱ्याच जणांचं एक अलीकडे जास्त हे यायला लागले की जे मिशोवरचे मी कपडे मागून शिवले ते मला बऱ्याच जणांनी लिंक पाठवलं आहे आणि जसे हवेत त्याचप्रमाणे मी शिवते. एक लक्षात घ्या, तुमचा माप आल्याशिवाय, तुमचं हे आल्याशिवाय मी ड्रेसेस शिवत नाही. आता मी माझ्यावरून सांगते, हा माझा माप आणि हा माझा माप, हा माझा माप फरक आहे. हा जरा पोटाचा घेर असेल तर ड्रेसला खूप विचार करून शिवायला तुम्हाला तो वन पीस छान दिसेल की आंब्रे म्हणजे प्लेटेड वन पीस छान दिसेल की आंब्रेला किंवा कळीवाला, म्हणजे जे तुम्ही मटेरियल पाठवताय तर त्याचा मी विचार करूनच ड्रेसेस शिवते. कारण ड्रेसला शिलाई का कमी नाही, वन पीसला कमीत कमी साडेसातशे, प्लेटेड असले तर पाचशे. हां, वन पीसची शिलाई बऱ्याचदा विचारलं जातात, पाचशे ते तुम्हाला हजार दीड हजारापर्यंत त्याची शिलाई जाते. माझ्याकडे पाचशे ते साडेसातशे, जास्तीत जास्त नऊशे, तुम्ही त्याला काय लेस ते लावलं तर, पण कमीत कमी पाचशे ते साडेसातशे हे माझे चार्जेस आहेत. पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सातशे जसं आहे आहे. अस्तर कितीचं लागतो, अस्तर कुठलं वापरतो, अस्तरबद्दल पण खूप जण विचारतात. कॉटन चांगल्या प्रतीचा वापरते, त्यानंतर बटरस्केप ज्याला मी डीजी बिजी बोलते ते अस्तर वापरते. मिशोचे जेव्हापासून मी ते काय जे काही मटेरियलचे मी ड्रेसेस स्टिच केलेत ते बोललात की तुम्ही घालून दाखवा. मी माझ्या मी जे काही शिवलेत ते आधी ऑर्डरचे आहेत, मी माझ्यासाठी पण शिवले, त्याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचा हा प्रश्न यायला लागला की आम्ही खूप अशा हेल्दी आहेत तर आम्हाला चांगले दिसेल का. मी काल एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा करून टाकला. तर तुम्हाला सूट होईल असं विचार करू नका. मीही विचार करूनच शिवणारी व्यक्ती आहे. असं नाही की चला मला पैसे मिळतात म्हणून कसेही ड्रेस तुम्हाला स्टिच करून देणार नाही. तुम्ही त्याच्यात कम्फर्टेबल असतील, तुम्हाला तो व्यवस्थित दिसेल, त्यानुसारच मी ड्रेस डिझाईन करते. आणि समजा तुम्हाला वाटतं की एकदा मला काय हे शिवून घ्यायचं आहे, मिशोवरचे मटेरियलसोबत तुम्हाला तो साडेसातशेला घरपोच ड्रेस भेटतो. वन पीस त्याच्यातले शिवलेत, फ्रॉक शिवलेत ते तर पाचशे सहाशेपर्यंतच आहेत. पूर्ण कॉड सेट म्हणजे जो टॉप आणि पायजामाच बोलते मी त्याला, त्याला कॉलर नको होता तर तसंही केलेलं, तर तो तुम्हाला साडेसातशेला मिळतोय. साडेसातशे ही खूप मोठी किंमत नाही. तर एकदा तुम्ही ट्राय करायला काहीच हरकत नाही, कितीही तुमचा माप असेल. हां, समजा कपडा खूप जास्त जरा त्याला लागत असेल तर ती इकडे तिकडं वीस पंचवीस किंवा पन्नास रुपयाचा फरक होऊ शकतो, त्यापेक्षा जास्त नाही हे सांगते. समजा मी शिवणारा कपड्यापेक्षा तुम्हाला एक मीटर जास्त लागेल तर तो मिशोवरचा कपडा प साठ सत्तर पंच्याहत्तर असा मीटर आहे तर तोच इन्क्लूड होईल, नाहीतर जास्तीत जास्त तुम्हाला साडेसातशेपर्यंत तो ड्रेस तुम्हाला घरपोचेल. एकदा ट्राय करा, आयुष्य एकदाच मिळालं आहे आणि आपली हौस आहे तर आपण एकदा ट्राय करायला काय हरकत आहे. तसं किंवा साड्याचे ड्रेसेस हे करताना तुम्ही साड्या पाठवून द्या, तुमचे क मटेरियलचे पैसे कमी म्हणजे लागणार नाही, हे एक तुमच्यात बेनिफिट होईल. आणि बऱ्याच साड्या असतात जी आता ही साडी सिल्कची आहे, आपण खूपदा वापरण्यात येते, नंतर कंटाळा येते, आधी कधीतरी घालू म्हणून कपाटात साड्या ठेवतो. आपल्याकडे पाच पन्नास साड्या तर किती काही असलं तर सरळ आपल्याकडे वीस पंचवीसच्या सा खाली तर कोणाकडे साड्या म्हणजे असतीलच, प वीस पंचवीस त्याच्या खाली तर कोणाकडे नसणार नाही. पण बऱ्याच साड्या अशा असतात की आपण ठेवून देतो, खूपदा कार्यक्रमात घालतो, ज्या काटापदराच्या परत परत नाही, सिल्कवाले असतील आपण चांगल्याच कार्यक्रमात घालतो, कंटाळा आला असेल तर त्या साडीचं काय करायचं, असं वन पीस आहे, टॉप आहे, जॅकेट आहे, काही तुम्ही शिवू शकता, तुमच्या मर्जीनुसार आहे. बऱ्याच दिवसापासून ह्या पाच सहा दिवसामध्ये इतके मला प्रश्न आले, जेव्हा हा जो व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर मी म्हणले नाही, हा याच्यावरती खास आज व्हिडिओ बनवूया. आणि हा ड्रेस घालण्याचं कारण सांगते, मला व्हिडिओ कॉलवरती माप घ्यायचं होतं तर त्यांना प्रत्यक्षात हा ड्रेस मला वेअर करून दाखवावा लागला, नाहीतर मी अशा गरमीमध्ये असा ड्रेस फॅन बंद करून शूट करणार नाही. आमचं जे काम आहे टेलरिंगचं ते इतकं सोपं नाही आहे, हे तुमच्याही लक्षात येईल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतात, कारण कस्टमरची तशी मागणी असते. कारण हा ड्रेस पाहिल्याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही, मग हा पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की हा असा दिसतोय तसा दिसतोय. मी शॉर्ट व्हिडिओ पाहते, ते सिलेक्ट करतात, त्यानंतर त्यांना सांगावं लागतं की हा जॉईंट इथं येतो, हा असा असा, हे सगळं आहे. पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला ड्रेसेस दिसतात त्याच्यामागे प्रचंड मेहनत असते. आता हा वन पीस मी शिवायला घेतला तर एका दिवसामध्ये हा साडीचा एक वन पीस, मला वाटतं एखादा टॉप जॅकेट एक दिवस लागतंय. कितीच मी स्पीडने शिवले, काही केले तर दो चार वन पीसच्या वरती मी प्लेटेड असतील तर पाच शिवू शकते, अम्ब्रेला असतील तर दोन शिवू शकते, नऊवाऱ्या साड्या असतील तर पाच शिवू शकते, त्याच्या पलीकडे मी शिवू शकत नाही, हेही मी तुम्हाला क्लिअर करते. तुमची ऑर्डर आल्यानंतर समजा माझ्याकडे मटेरियल अवेलेबल असेल तर तुम्हाला एका दिवसात बनवून सुद्धा आम्ही कुरिअर करू शकतो. माझ्याकडे मटेरियल नसेल तर त्याला मला वेट करावं लागतं, मग तुम्हालाही करावं लागतं. आणि सध्याची जी काही स्थिती आहे त्यामुळे कुरिअर थोडेसे लेट पोचतात, ही मी तुम्हाला सांगते. तुम्ही बिंदासपणे माझ्याकडे ऑर्डर करा. कॉट सेट असतील, कॉटनचे फ्रॉक असतील, छोटे फ्रॉक असतील, साड्यांचे ड्रेसेस असतील किंवा असे ड्रेसेस असतील तर कुठेही तुमची ऑर्डर असेल तर आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आम्ही म्हणजे माझ्यासोबत बऱ्याच जणी मदतीला असतात, त्यामुळे आम्ही असं माझ्या तोंडात येते शिलाईच्या कामासाठी. बरेच तुमचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती एक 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 व्हिडिओ मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि एक सांगायचं होतं काय, हां काय यार लक्षात आहे ना माझ्या, आत्ताच लक्षात होतं. हां, साड्यांचे ड्रेसेस तुम्हाला साड्या पाठवाव्या लागतील जे तुमच्याकडे असतील. शक्यतो मी जास्त रेफर करते आणि माझ्याकडे अशा साड्यांचे, अशा वन पीसचे किंवा शिफॉनचा जो रेड कलरचा मी धनश्रीसाठी शिवलेला आहे त्याला अजूनसुद्धा मागणी आहे, जसं येतात तसं त्यात सगळे कलर अवेलेबल आहेत. आणि नंतर मला वाटतं काल मी जो गरारा शरारा तो इथंच आहे, दाखवते मी तुम्हाला, ह्यातही कलर सगळे अवेलेबल आहेत. आणि दुसरी बरेच शिलाईबद्दलचे प्रश्न आहेत ते मी क हे करत आहे आणि मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहे आठवड्यातून दोन तीनदा शिलाईचं. मला वाटतं गोल साडीचं टाकलं आहे, काजाचं टाकलं आहे, परत जॅकेटचं केलेलं आहे. मला एडिट करून एक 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 टाकावं लागेल. तर तुम्ही त्याच्यातून शिका आणि सुरुवातीला जे काही माझे व्हिडिओ आहेत एक वर्षाचे बेसिक कोर्ससारखा ते व्हिडिओ पूर्ण पहा तर तुम्हाला इझी जाईल. तर आज मला वाटतं मी ड्रेसेसबद्दल बिंदास्त जे काही आहे सगळं मी सांगितलं. बिंदास्त माझ्याकडे ऑर्डर करा, कुठलंही घोळ होणार नाही आहे. तुम्हाला ड्रेसेस नाही पोचले तर परत पैसे द्यायची जिम्मेदारी आमची असते. असं कधीच होणार नाही की तुमचे पैसे घेतले आणि तुम्हाला ड्रेस नाही दिला, असं नाही आहे. तर तुम्हाला हां, मी बुकिंग करताना आधी पैसे घेऊ घेते.
ड्रेस पूर्ण पाठवताना पूर्ण पैसे घेते, ते तुम्हाला ड्रेस पोचतो. अगर समजा असं कधी झालेलं नाही, नाहीच पोचला तर रिटर्न तुम्हाला कॅश तुमची मिळेल, एवढं तरी विश्वास ठेवा. यूट्यूबवरती ऑनलाईन कामं करते, ह्याच्यावरती नंबर आहे, तुम्ही सगळेजण ओळखता, कोणालाही फसवण्यात येणार नाही. आणि कुठलेही तुमचे ड्रेसेस असतील, काही असतील, कसेही पॅटर्न असतील तर तुम्ही सांगा, त्यानुसार आम्ही ड्रेसेस शिवून पाठवतो तुम्हाला. तर चालेल, आजच्या ह्याच्यामध्ये मी क्लिअर केले वन पीसबद्दल जे काही डाऊट असतील साड्यांचे ड्रेसेसबद्दल. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.